वोटिंग लिस्ट में वो नाम एडिट था।
अभी पहली बात तो ये है कि अगर इनको ऐसे लग रहा है नहीं तो कहीं ना कहीं कुछ गलती है वोटों में, ये तो election commission देख रही है. पहली बात यही रहती है कि वाराणसी में एक कोई ऐसे शख्स है जिनके सोलह सालों में चौंतीस बच्चे हुए, कैलकुलेशन लगाइए. पालघर में भी ऐसी महिला कोई आ, आ, पकड़ी गई है जिनकी पांच वोटिंग I D card है. आ, ये शकुन रानी तीन बार बेंगलुरु में, दो बार उत्तर प्रदेश में. फिर वो मिंटा देवी, असल में देवी है, एक सौ चौबीस साल रहती है, जिंदगी उसकी इतनी अच्छी है और वो भी यंग है. तो ये सारी बातें कहीं ना कहीं वोट चोरी की जो है ये हम करते आए हैं. अभी पकड़े जाने पे चुनाव आयोग भाग रहा है, डरता है चुनाव आयोग. और इन्हें इन्हें मैं यही कहना चाहता हूं कि डरो मत, आओ सामने, कहो कि हम मैनिपुलेट कर रहे थे, अभी नहीं करेंगे.
हा अधिकार हे आता काय झालंय, विरोधकांना कुठला मुद्दा राहिला नाही, त्याच्यामुळे हे कुठले पण आता मुद्दे काढायला लागलेले. त्यांनी दिलदारपणे आता इलेक्शन होऊन झालं एक वर्ष लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका होऊन झाले बाबा जवळपास सात आठ नऊ महिने, आठ महिने, अशा सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामध्ये निवडणूक आयोग त्याच्याबद्दलचा निर्णय घेईल ना. आम्ही पण वेगवेगळ्या पद्धतीनं मागे काही गोष्टी केल्या, परंतु निव निवडणूक आयोगाने सांगितलं की नाही, आपल्या इथं ते वोटिंग करण्याच्या करता, मतदान करण्याच्या करता मतपत्रिका, त्याचे शिक्के, त्याचं अमुक, आपण इतकं पॉप्युलेशन आपलं आहे ते मशीनवर घेणं, काउंटिंग पण लवकर होतं आणि सगळ्यांना सोयीचं जातं. आणि त्या संदर्भात अनेकदा आता काही जण म्हणतात की काही जण लोक भेटत होते. मी तुम्हाला पत्रकार मित्रांना सांगतो, आज नाही, मी पण आत्तापर्यंत आठ विधानसभा एक लोकसभेची निवडणूक लढवली, नऊ नऊमध्येही चांगल्या मतांनी जिंकलोय. त्यामध्ये आत्ता नाही परंतु तीन चार निवडणुकीपूर्वी मार्केटमध्ये काही लोक फिरत असतात, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, तुम्हाला तिथं वोटिंग वाढवून देतो आणि ते काही करतात, आणि तुम्ही असं असं करा, तुम्ही एवढे एवढे जर खर्च करायला तयार असाल तर आम्ही तुम्हाला निवडून आणून दाखवतो. ही सगळी बकवास आहे, ही सगळी लोकांना फसवण्याचं हे आहे. तो निवडून निवडणुकीला उभा राहिलेला माणूस इतका त्यावेळेस असा चिंतेत असतो की कसा निवडून येऊ, आणि कधी कधी काही लोक ह्या गोष्टीला बळी पडतात. ही सगळी बकवास आहे, असं कुणी काही करू शकत नाही. शेवटी जनता जनार्दन हे सर्वस्व आहे. जनतेच्या मनामध्ये कुणाला तिथं बसवायचंय आणि कुणाला तिथनं बाजूला करायचंय हे अनेकदा आपल्या देशामध्ये खूप निवडणुकींच्या मध्ये दाखवून दिलेलं आहे. मागे अनेक वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, आता दोन हजार चौदा पासून अनेक वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, परंतु वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे बदल त्या बाबतीमध्ये होत आहे. आता मागे दोन वेळेला केजरीवाल निवडून आले, त्यावेळेस निवडणूक आयोग खूप चांगला होता. आता यावेळेस केजरीवालांचा दारुण पराभव झाला की लगेच त्या गोष्टीला दोष. मग त्यावेळेस तर तुम्हाला आठवत असेल पत्रकार मित्रांनो, दिल्लीमध्ये केजरीवालांना न भूतो न भविष्यती सक्सेस मिळालेला होता. म्हणजे काय, दहा आकडी पण विरोधक राहिलेला नव्हता. या गोष्टीला काही अर्थ नाही. तरी देखील निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली, निवडणूक आयोग त्या बाबतीमध्ये स्वतःचे निर्णय घ्यायला मजबूत आहे, खंबीर आहे आणि ते त्याबद्दलचे योग्य ते निर्णय घेतील. कारण कुणीही व्यक्ती तिथं बसल्यानंतर त्यांना पारदर्शक निवडणुका व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये कुठंही त्याला गालबोट लागता कामा नये ही काळजी घ्यायची असते. उलट निवडणूक आयोग जर कुठले अधिकारी बदलले नाही तर ते आदेश देतात आणि त्यावेळेस तुम्हाला मुख्यमंत्र्यांना पण तिथं त्यांचं ऐकावं लागतं, म्हणजे सी एस ऐकतातच, कारण आचारसंहिता लागू असते. मी अनेकदा अनेक निवडणुकांच्या मध्ये हे बघितलेलं आहे. ते त्यांना जर लक्षात आलं की अम अने ही व्यक्ती तीन वर्षापेक्षा जास्त काळ तिथं राहिलेली आहे आणि त्याच्यावर त्यांना बदललं पाहिजे, तर ते बदलू शकतात.